माजी आमदार तथा भाजपाचे ज्येष्ठ नेते, पोलादी पुरुष आणि सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेतृत्व सिद्रामप्पा पाटील यांची गुरुवारी रात्री अल्पशा आजारानं सोलापुरातील खासगी रुग्णालयात प्राणज्योत मालवली.
अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार तथा भाजपचे ज्येष्ठ नेते, पोलादी पुरुष आणि सहकारातील खंबीर नेतृत्व सिद्रामप्पा पाटील यांची गुरुवारी रात्री अल्पशा आजारानं सोलापुरातील खाजगी रुग्णालयात प्राणज्योत मालवली. वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली. सिद्रामप्पा पाटील यांच्या निधनाचं वृत्त समजताच राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अनेक नेत्यांनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. सिद्रामप्पा पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठा संघर्ष उभा करून अक्कलकोट तालुक्यात भाजपची बांधणी केली. इतकंच नव्हे तर तालुका भाजपमय केला. सहकार क्षेत्रातील त्यांचं कार्य हे सामान्यजन शेतकऱ्यांना दिलासा देणारं, मोठा आधार देणारं होतं. शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आयुष्यभर त्यांच्यासाठी झटणारं एक खंबीर नेतृत्व आज काळाच्या पडद्याआड गेलं, अशी भावना व्यक्त करण्यात आली. गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सलग पस्तीस वर्षे संचालक, एक वेळ उपाध्यक्ष, तसंच श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, मार्केट कमिटीचे सभापती, तालुक्याचे आमदार असा सिद्रामप्पा पाटील यांचा कर्तृत्ववान राजकीय प्रवास राहिला. इन सोलापूर न्यूज चॅनलचे ते मार्गदर्शक होते. अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. या दरम्यान अनेक दिग्गज नेत्यांशी सिद्रामप्पा पाटील यांची जवळीक राहिली. भाजपचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात. वयाच्या सत्याऐंशीव्या वर्षापर्यंत सिद्रामप्पा पाटील यांचं राजकीय आणि सामाजिक कार्य अखंडपणे सुरू होतं. गेल्या काही दिवसांपासून त्यांना आजारानं ग्रासलं होतं. दरम्यान सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री आठ वाजून सतरा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अक्कलकोट तालुका आणि सिद्रामप्पा पाटील असं कायमच एक अतूट नातं राहिलं. इथल्या शेती आणि शेतकऱ्यांसाठी कायमच त्यांनी संघर्षाची भूमिका घेतली. प्रसंगी लढाही उभारला. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून पर्याय उपलब्ध करून दिला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या संचालकपदाच्या माध्यमातून शेतकरी, कष्टकरी यांना दिलासा देण्याची त्यांची भूमिका राहिली. तालुक्यातील बाजार समितीचा विकास साध्य करताना सिद्रामप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली शेतीमालाला योग्य भाव आणि सुविधा निर्माण करून देण्याचं भरीव कार्य याचा उल्लेख महत्त्वाचा ठरतो. लोकहितकारी समाजकारण आणि राजकारणामुळं कायमच त्यांना मोठं जनसमर्थन मिळालं होतं. शेती, सहकार यासह शैक्षणिक क्षेत्रासाठी देखील सिद्रामप्पा पाटील यांचं मोलाचं योगदान राहिलं. अनेक शैक्षणिक संस्थांचे ते आधारवड होते. सिद्रामप्पा पाटील यांनी अक्कलकोट तालुक्यात भाजपची बांधणी करताना पक्षाला सत्तेपर्यंत नेलं. हा काळ त्यांच्यासाठी संघर्षाचा राहिला. मात्र कोणत्याही परिस्थितीत न डगमगता खंबीरपणे त्यांनी तालुक्याचं नेतृत्व केलं. यामुळं पोलादी पुरुष अशी त्यांची ओळख निर्माण झाली. राजकीय जीवनात त्यांच्यावर हल्ल्याचे देखील प्रकार घडले, पण ते परतावून लावताना त्यांचा निडरपणा हा देखील तालुक्यानं अनुभवला. ज्येष्ठ नेते शरद पवार, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक दिग्गज नेत्यांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते. त्यांच्या निधनानं राजकीय, सामाजिक यासह कृषी, सहकार, शैक्षणिक क्षेत्रात पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त करण्यात आली.